सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं एका पत्राशेडवर छापा टाकून 6,79,000 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित तंबाखू असा मुद्देमाल जप्त केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं अन्न व औषध प्रशासन अधिकाऱ्यांसमवेत साजिद कय्यूम नदाफ, वय 24, राहणार उत्तर कसबा, पंजाब तालीमजवळ, सोलापूर यानं पत्र्याच्या शेडमध्ये साठवून ठेवलेल्या RMD पान मसाला, M सुगंधी तंबाखू, विमल पान मसाला, V1 सुगंधी तंबाखू आणि विना लेबल सुगंधी तंबाखू असा एकूण 6,79,620 रुपये किमतीचा मुद्देमाल छापा टाकून जप्त केला. त्यानुसार साजिद कय्यूम नदाफ याच्याविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी प्रभारी पोलीस आयुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mukesh Gaikwad आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, संजय साळुंखे यांनी बजावली.